तर सकाळचे आता सात वाजलेले आहेत आणि साहेबांना आता कॉफी प्यायची आणि एक दीड घंट्यापासून प्रवास चालू आहे.
मला पण.
आम्ही झोपा घेतलेल्या होत्या. आता म्हणलं त्यांना कॉफी दिली का म्हणजे थोडस चांगलं वाटत.
हा म्हणजे ड्रायव्हर चांगलं काम करीन.
हो, तुला प्यायचं?
मला डोसा खायचंय, कॉफी खातो वाटतंय.
हा तर नाही साईड नको जातो मग.
हो. चला आपण आता सकाळ सकाळ कॉफी घेऊया.
आई आई बघ किती तू आहे.
थोडी थोडीच टाका, मला तर उगाच थोडी टाका.
आई पुणे पॅकेट घेतलेलं होतं
तर आपण आता घरी येऊन दूध गरम चांगलं करून आणलेलं आहे, अद्रक बिद्रक टाकून साखर. आता मस्त अशी कॉफी तयार होईल आपली.
आणि कॉफी बनली.
हा, आपली कॉफी बनली. बस का
खाली आहे, टाक ना थोडं.
यात टाकायचं होईल.
हा.
पाणी टाकावं लागेल. गाडी अगोदर चांगली बनवली बाबांनी कॉफी.
कुठे या?
हो, तुला कॉफी घ्यायची? हा. तर इकडं आता सगळ्यांना द्यायचं काम चालू आहे आणि आका गाडीमध्ये बसून कॉफी पित आता.
हा बाहेर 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 बाहेर.
हा. आणि आम्ही आता बाहेर उभा आहेत कॉफी घेण्यासाठी. आणि सर्वात आधी काय झालं, थोडस कॉफी सांडली, मग गाडी लगेच धुवून काढलं. तर चला आपण आता सर्वजण कॉफी घेऊया. ओमला.
आपला थंड होत.
तर आता आम्ही सर्वांनी कॉफी घेतली आणि थंड होण्यासाठी ओमला लास्टला द्यायची.
आई खाली कर ना.
खाली करू. अरे बापरे. तर आता सर्वात लास्टला ओम कॉफी घेतोय. आम्ही सगळ्यांनी घेतल्या आणि त्याला गरम गरम प्यायची नव्हती, है ना?
बाबाने चांगलं लिहिलंय.
चांगलं बनवलंय ना? कुणी बनवलंय चांगलं? तर आता एवढ्यात आपली आता कॉफी झालेली आहे घेऊन आणि सर्वजण फ्रेश झालेले आहेत. तर चला आपण आता प्रवासाला सुरुवात करूया.
अरे ओम चल इकडे.
आणि पायाला थोडस मुंग्या आलेल्या होत्या, तर त्यामुळं म्हटलं थोडस थांबा. हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आम्ही गावाला निघालेलो आहोत आणि कुठं कुठं चाललेलो आहोत आणि कुठं जाणार आहोत सगळा प्लॅन आता साहेबांचा आहे. तर ते
नाही बाबा, साहेबांचं काय नाही, सध्या सगळं आपल्या अक्काचं नियोजन आहे, आपलं काही नियोजन नाही आहे. अक्काचं तर ते चाललं होतं मानूर मानूर गावाला जायचं गावाला जायचं.
बघ तिला सोडून द्या.
कुठं सोडून देतो?
कुठं रस्ता
रस्त्याला देतो का?
खरं आहे ते. खरं बोलत होतो.
आता त्यो खरा बोलतो, तुम्ही दोघ जण ते जाता का? मी जातो बरं माघारी बँगलोरला.
ते लहान आहे अजून.
माहिती आहे मला.
त्याला माहिती आहे बघ, तू लहान आहे त्याला माहिती आहे.
आजीला कुठं सोडायचं हो? होय? हो मा कुठं ट्रक मध्ये?
ट्रक मध्ये
आजी म्हणत होती मी जाते ट्रक मध्ये घे म्हणायचे मला लावून.
तर त्यांना म्हणजे बऱ्याच दिवसापासून करमत नव्हतं आणि त्या बोलायच्या मला ट्रक मध्ये द्या, गावाकडचे येतात ना इकडं बँगलोरला तर त्यांच्यासोबत मला सोडून द्या. परंतु प्रवास खूप लांबचा आहे आणि ट्रक मध्ये काय जमणार नाही. आणि सकाळी निघताना त्यांना उलटीचे औषधं दिले, त्यामुळं मग आता काय उलटी बिलटी काय झालेली नाही.
अजून काय उलटी नाहीये.
आणि प्रवास खूप लांबणीचा आहे, त्यामुळं मग
तोंडाला सुद्धा पाणी येत नाही ना आता.
हा
तो खाली सुद्धा तोंडाला पाणी येत नाही.
कोणती तरी नवीनच गोळी आहे ती दिलेली तुम्हाला.
स्पेशल गोळी आणली बा त्यासाठी.
हा
पावसात गेलोय बाहेर काल.
हा.
माझं नाकच थंड झालं.
तर आम्ही आता गावाला निघालेलो आहोत, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा.
बाबा हे बघा,
चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
ये ना,
तर आम्हाला म्हणजे पंधरा दिवसापूर्वीच आम्हाला गावाला जायचं होतं, परंतु पाकिस्तान आणि भारताचं युद्ध सुरू झालं, त्यामुळं मग आमची सुट्टी कॅन्सल झाली.
आमची सुट्टी कॅन्सल झाली.
आणि साहेब बोलायचे मला पण लढायला जायचंय. आणि हा आणि आणि घरातले आम्ही पूर्ण सर्वजण घाबरलेलो होतो, परंतु त्यांच्या चेहऱ्यावर असं बिलकुल म्हणजे घाबरटपणा बिलकुल नव्हता.
आपल्याला टाइम आलो जावंच लागलं असतं, त्यात काय, आपण नोकरीच त्यासाठी करतोय.
ट्रेनिंग तीच दिलेली असते त्यांना, त्यामुळं. आणि नेमानेम बरं झालं.
एक दिवस आपलं होणारच आहे, त्यामुळे काय आपल्या नशिबात असेल तर आपण त्याला चुकवू शकत नाही.
हा.
तुम्ही घरी जरी असले तर होणार आणि बाहेर असलं तरी होणार. जे तुमच्या नशिबात लिहिलं त्याला तुम्ही चुकवू शकत नाहीत. आणि आपल्याला जे आतापर्यंत तयार केलंय त्याच्यासाठीच तयार केलेलं आहे.
आणि आम्ही दररोज असे देवाकडे
आणि तो जर आपला कर्ज असेल तर चुकवावं लागेलच, ते चुकणार थोडी आहे.
आणि बिलकुल घाबरत नव्हते. आम्ही सगळे घाबरलेलो होतो. दररोज आम्ही देवाकडे प्रार्थना करायचो की युद्ध लगेच बंद व्हावे, म्हणजे इकडच्याचा बी जीव जातो तिकडच्यांचा बी जातो, परंतु त्यांनीच सुरू केलं, त्यामुळं मग हे युद्ध झालं होतं. आणि बरं झालं नेमाने बंद झालं. आणि त्यानंतर मग आमची आठ दिवसाच्या नंतर सुट्टी झाली. तर आता चाललो आहोत आम्ही आता गावाला. बँगलोरलाही खूप पाऊस आहे आणि रस्त्याने किती लागतोय ते बी माहीत नाही. आणि चला व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा.
आमच्या अक्का ठेप्याला व्यवस्थित गेल्या म्हणजे झालं.
हा, तर आता म्हणजे गाडी काय लागलेली नाही आता एवढ्यात.
लय आपटली गाडी.
आम्ही आता कॉफी घेतली, आता फ्रेश वाटते सगळ्यांना. आणि सगळेजण झोपले होते, फक्त ड्युटी कोणाला लागली होती हो?
कुणालाच नाही.
बाबाला तुझ्या.
अरे गाडी आपटली ना, खड्डा दिसत नाही.
लय आपटली गाडी.
तिकडून दिसलं नव्हतं का?
एक वाचायला गेलो पण मागचा चाक आपटला ना.
हा.
मला वाट
आणि ओमला कुठे जायचंय?
हॉटेलमध्ये डोसा खायला.
हॉटेलमध्ये. अरे तू कुठे निघालास?
कुठं चालला आता?
हा, हॉटेलमध्ये चाललाय.
हॉटेलमध्ये.
त्याला म्हणजे बाहेर निघालो का त्याला हॉटेलचं जेवण पाहिजे. आणि मी रात
बाबा एक बार हात सोडा.
आणि रात्री मी बोललं की मला गावाला यायचं नाही. आणि सकाळी उठल्याबरोबर तो मला विचारतो, मी तयार होत होते.
हे बघ आई, आई बाबानं हात सोड.
हा हा हा
मी बोललं हात सोड.
शांत बस, माझी गाडी आपटली.
हा
किती का आपटली होती?
आई बाबाला सांगितलं हात सोडा स्टेरिंगच आणि तो आपली आप चलत आहे.
हा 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 हा. तुला कधी शिकायची मग? आणि ओमचं इतकं लक्षात राहतं, मी रात्री बोलत होते मला यायचं नाही, आणि सकाळ सकाळ लगेच बोलतोय, आई तू रात्री बोलत होतीस ना यायचं नाही, मग तू कशाला साडी घालती, तू कशाला तयार होती, इतकं लक्षात राहतं ना त्याच्या. मला वाटलं ओम तू झोपीत विसरला असशील. हा, नाही विसरला. आता मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत, दहा पंधरा दिवसाच्या सुट्ट्या राहिलेल्या आहेत. पंधरा दिवस आम्ही बँगलोरच राहिलो, सुट्टी होती तरी पण. आणि आता चाललेलो आहोत गावाला. चला आता आपले
चालवत म्हणजे काय, आपल्याला वापस यायचं नाही काय?
वापस यायचं नाही तर कसं सुट्टी संपल्यावर.
मग गावाकडे जाऊ वाटत
हा
बॅग कश?
नाही, गेले येऊ वाटत नाही.
हा मग आम्हाला गावाकडे नाही यायचं ना, मग बॅग कशा भरलं?
आणि हा आणि
नाही तो मग गावाकडे तुम्ही कशाला बॅग भरली? आम्ही थोडी भरली, मी तर भरलीच नाही हो.
तुम्ही तुम्ही पण म्हणला खोटं नका बोलू.
नाही, मी कुठं भरली?
आणि पंधरा दिवसाची जरी सुट्टी असली ना, गावाकडे गेल्यानंतर कळून सुद्धा येत नाही, लगेच सुट्टी संपते आणि मग येण्याची इच्छा होत नाही त्यामुळं.
मला सगळं माहिती आहे.
आणि ओमची बॅग कोणी भरली? तर आम्ही रात्रीच म्हणजे पूर्ण सामान भरलं आणि कपडे ते, आणि त्याचा काय व्हिडिओ आम्ही काय बनवला नाही, कारण की टाइमच नव्हता. अचानक आम्ही निघालो, सुट्टी अचानक झाली, मग रात्रीचीच तयारी करून सकाळी निघलोत आम्ही.
आपली सुट्टीच झाली पाच वाजता.
हा, त्यामुळं मग नियोजन काय एवढं नव्हतं.
आणि आजीला माहीतच नव्हतं, पण आजी तरी अंदाजा लावित होती.
अरे हुशार आहे रामदास, तू काय म्हणला, तुला सकाळच्या पारी पोरगं यायचं नाही. म्हणलं मला माहिती आहे, आज जाते. म्हणलं तू गेला गेला, म्हणलं मी जाणार आहे का, हे लोकांसंग लावणार आहे का मला?
कशाला चपात्या बनवल्या का? तुला आजी म्हणली ना मला जायचं नाही.
मग
त्यांना आम्ही निघूपर्यंत सांगितलंच नाही. आम्ही बोलायचो याच्यासोबत लावायचं, त्याच्यासोबत लावायचं, पण त्या कळून चुकल्या होत्या हे सगळे जाणार येत म्हणून.
हा मग कशाला जात आहे?
पण आम्ही असेच मजाक करायचो त्यांच्यासोबत.
ते मजाक नाही, अं, कसं आहे आता आलती ना ती परत काय आहे? इतक्या लांब येणार आहे का नाही ना? मग कसं निवांत राहायचं, निवांत राहायचं तिला सोडून मला जायचंय, मला नेऊन घाल.
किती दिवस झाले, पाच सहा पाच महिने झाले मला आलेलं.
आज झाले पाच महिने.
मग कवा राहा बरं म्हातारा तिथं.
आता पहिली दादाची गळा भेट गेलं की
तुम्हाला व्हिडिओ मध्ये पाहायला भेटेल दादा दादाला गेल्याच्या नंतर आका किती भेटतात बघूत आपण आता.
त्यांना तरी कोण आहे रामदास आपल्या
ते म्हणणार तुला कोण बोलिलं होतं?
हा
हा
म्हणलं आले म्हणत तुमच्यासाठी काय आहे मग.
ते म्हणत असते तर, मी पहिलाच एकटा होतो ना आणि मला काय नाही फरक.
हा. तर मुलांना नाश्ता करायचा होता, त्यामुळं मग आपण आता नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहोत. आणि सर्वात आधी मुलं लगेच हॉटेलमध्ये गेले, त्यांना म्हणजे हॉटेलची भूक लागलेली होती त्यामुळं. तर सकाळचे आता साडेआठ वाजलेले आहेत. तर चला आपण आता नाश्ता करण्यासाठी जाऊया. चला अक्का पण इकडे आता आलेले आहेत. आता काय घेतलं तुम्ही? मेंदवडा घेतला. छान आहे का?
हा.
चला आपण आता काय अक्का ते?
बाबा ते तुकडा.
हा काय नाव आहे?
वेडी.
इडली. आता बँगलोरमध्ये इडली सांबर चांगल्या प्रमाणामध्ये भेटतं, त्यामुळं मग आता आपण नाश्ता इडली आणि मेंदवडा घेतलेला आहे. तर चला आपण आता, वैष्णवी छान आहे. तर सर्वांना भुका लागलेल्या आहेत, तर आपल्यासोबत काय कोणी बोला नाही. तर चला आपण आता नाश्ता करूया. हो केला नाश्ता?
हम्म. हम्म.
नाश्त्याची भूक लागली होती, हॉटेलची भूक लागली होती.
इकडं इकडं ना खिलोने बी आहे.
इकडे खिलोणे पण येत. कुठं कुठं बघितले तुम्ही?
हा, पाठीमाग पाठीमाग आहे.
हा
बाकी गुजरात तू बोला लांबचा प्रवास करतो गाडी नाही. हो एम एस तेरा वीस होय सोलापूरची ती.
हम्म. कुठले ते? तर सर्वांचा आता नाश्ता झालेला आहे आणि इडली डोसा सांबर आणि चटणी.
चटणी मेंढ वडा
तर आम्ही आता नाश्ता केला, परत आता निघालेलो आहोत.
Economy drive mode activated.
आणि ओमला भूक नव्हती तरी पण नाश्ता केला. होती
मला
तरी हो
का?
भूक होती.
भूक होते.
<laughs> भूक होती आणि तू कुठे चाललास? अरे
दर्शन करायला दर्शन करायला
नाश्ता करायला.
दर्शन करायला चाललाय रे, दर्शन करायला.
कुठाला दर्शन करतो बाबा आता तू?
मग तू तुला माहित नाही काय? मग इथं इथंच शूटिंग हाय रोज.
हायवेवरच करू होय.
गेलं भारी दिसतं गाव, दाखवू इकडून
कोणतं काय काय नाही आता.
चित्रादुर्ग गेला तिकडे मुंगड.
आता इथं गोल राऊंड मारायचा आणि नंतर फिरून जायचं.
मागच्या वेळेस इथं आलो होतो आम्ही.
हा, मागच्या वेळेस पण आम्ही इथं आलो होतो, त्या पुला खालून जायचं.
आणि हे हे आता हे तू वरच चाललंय का मग?
आता कोणत्या रस्त्याने चाललं दाखय?
आता मी जरा आलीच नाही जर मी इकडेच काय.
ओमला आहे ना माहित.
ओम अरे ओम
अरे
काय?
बरोबर चाललं का रे
हा, दर्शनला.
दर्शनला?
<laughs> कोणत्या देवाला जातो आता तू?
अरे त्याला तिथं गाडी घ्यायची होती ना, <clears throat> तेव्हा म्हणलं अरे आपण तिथं गेलो किती का भेटतं तिथं, कुठं म्हणलं दर्शनला गेलो.
हा हा हो
म्हणजे बरोबर लक्षात ठेव
असं ना. हा
त्याच्यासाठी बाबाचं ऐकलं मी.
असं.
त्याच्यासाठी बाबा.
इकडं पवनचक्क्या डोंगरामध्ये भरपूर लागलेल्या आहेत आणि वर हा आणि वरती गेल्याच नंतर पवनचक्की किती छोटी दिसते, परंतु गाडीमध्ये लय मोठा पंखा राहतो.
सगळं सोलरच झालंय बाबा आता. माइंड खूप मोठं आहे, पंखा खूप.
तुम्ही पाहू शकतात एकदम धुकं दिसत आहे आणि मोठा पाऊस आहे. दमायचा होता त्या गाड्या आहेत समोर. तो आपण तर अंधेरा हो गया अभी, सो जाओ.
तर
हा हा.
कल सुबह उठले ना.
ओम ए ओम, ताईचा पाय दुखायला लागला ना, तू तिच्या डोक्यावर मांडीवर झोपला होता आता.
हा, पण झोप लागतं मला.
तर आता दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि मुलं बोलले की लय भुका लागल्या आता. आणि रस्त्याने इथून तिथून पाऊस होता आणि रस्ता आम्ही चेंज केला, त्यामुळं नवीन रस्ता होता, हॉटेल काय भेटत नव्हते. आउटसाईडने आलेलो आहोत.
बाबा बांध.
तर चला आता मुलांना जे भुका लागल्यात तर जेवण करायला जाऊया आपण, त्यानंतर परत भेटूया. ही कोणती भाजी वैष्णवी? शेवभाजी. आणि ही पनीरची भाजी.
पनीर.
कलर
काय तर दोनच सेम आहे.
सेम आहे ना कलर?
हे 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 दोघं दोघं
तुला कोणती खायची? दोघं पण खायची.
दोघं पण चांगले असते.
हा, चम्मच आहे का ग?
हो.
तर आपण आता ताटामध्ये जेवायला वाढून घेतलेलं आहे आणि सगळ्याला जाम भुका लागलेल्या आहेत, परंतु आता भाजी कशी निघते ते माहित नाही. कलर एवढा काय म्हणजे लाल कलर नाही एवढा भाजीला, तर चवीला चांगला असेल तर चांगलंच आहे. ओम, छान आहे का भाजी?
हा, पण तिखट आहे.
तिखट आहे. अरे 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 अरे. चला मग आपण आता जेवण करूया.
तीच तिखट लागायला लागलं हो. तर आता आपले जेवण झालेलं आहे आणि पेट्रोल टाकलंय ना, हो टाकलं ना पेट्रोल.
नाही.
तर आता जेवण झाल्यानंतर सर्वजण आता <coughs> फ्रेश झालेले आहेत.
मोबाईल टाकलं होतं.
तर तुळजापूरला तुम्ही पाऊस बघितला किती होता. आता आम्ही आमच्या म्हणजे तुळजापूरच्या बाहेर आल्याच्या नंतर पाऊस लगेच बंद आहे इकडे, पण आभाळ आलेलं आहे आणि आम्हाला दर्शनाला जायचं होतं दुसऱ्या देवीला, परंतु पावसामुळे आम्ही कॅन्सल केलं. तर आता डायरेक्ट आपण आता घरी जाणार आहोत. आता पाठीमागं मुलं पहा जेवून झोपले तर थंडी वाजते म्हणले तर. आका तुम्ही भेटला नाही दादाला? दादा आकाला लय ध्यान होत होत, या ना अलीकड.
सुंदरी सुंदरी सुंदरी, चल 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 चल.
तर पहा कुत्रे म्हणजे सुद्धा आम्हाला विसरत नाही, तर कसे गोंडागोळीत येत.
चल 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 चल.
काय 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 कसं साहेबांसोबत खेळतोय.
बघ ना कुठे बघ कसं ओळखलं. कसं काय त्याला? नाही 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 नाही.
कोचा कोचा ए
कुत्रीने कसं ओळखलं बघ ना.
कोचा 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 कोचा
मिठी मार बरं दादा एकदा.
दादा बरे आहेत का तुम्ही?
नाही, मिठी मारू द्या. लय गावाला यायचं, गावाला यायचं.
पहा कुत्रे कसे गोंडागोळीत येत.
कोचा कोचा कोचा. अरे माझीच मान येतोय.
वैष्णवीचे आजी आजोबा पहा आता लय दिवसातून भेटले तर एकमेकाला.
कोजा कोजा कोजा
दादा
हो दादा प्रणाम करा. चला.
चल. बापरे बोका.
भारी.
सुधरे बाजूला. अरे ती आली तिला काही बिस्किट बिस्किट टाका.
कोजा कोजा.
ए त्याला का हात लाव, हात नाही लावायचा.
ए ते आंघोळी केलेले नाही ते दोघी, त्याला हात लायतो.
ए, त्याला हात नाही, कुत्र्याला कोणत्याच हात नाही लावायचा. सर कुत्रे बसू बाजूला.
कशाला?
हा, ते तसं कुत्र्याचे काम खराब आहे.
तर आता आपण फायनली घरी पोहोचलेलो आहोत आणि या व्हिडिओचा आपण आता एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.